अभी उठना नहीं, मैं खाना लेके आऊंगा भले.
Jamner हे पूर्ण राज्यभरामध्ये संकटमोचक गिरीश महाजनांच्या नावानं ओळखलं जातं. अक्षरशः आरोग्य दूत म्हणून त्यांची एक नवीन ओळख आहे या राज्यामध्ये. परंतु आज परिस्थिती पाहिली तर मी आज Jamner तालुक्याच्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये बसलेलो आहे आणि हे सर्वसामान्य रुग्णांसाठी मी या ठिकाणी ठिय्या आंदोलन करतोय. या रुग्णालयाची परिस्थिती आज अशी आहे, स्मशानभूमी बरी जामनेरची, त्याच्यापेक्षा दयनीय अवस्था या शासकीय उपजिल्हा रुग्णालयाची झालेली आहे. म्हणजे अक्षरशः यांनी कूलर लावले, त्या कूलरमध्ये आळ्या पडल्या आहेत. यांनी टॉयलेट बाथरूममध्ये जर पाहिलं तर तो अक्षरशः खालचा महिला हा बाथरूमच्या बाहेर आलेला आहे, फरशा फुटलेल्या आहेत, अस्वच्छता प्रचंड आहे. आणि रुग्णांच्या व्यवस्थेमध्ये जर सांगायला गेलं तर डॉक्टरांची सुद्धा कमतरता आहे. इथं ड्रेसर नाही, इथं ऑर्थोपेडिक्स नाही, इथं स्त्रीरोग तज्ज्ञ नाही, इथं फक्त हप्तेखोरीचे धंदे सुरू आहेत आणि बाहेरचे कस्टमर येऊन इथनं रुग्ण जळगावला रेफर करायचा हा धंदा सुरू झालेला आहे. माझी प्रशासनाला विनंती आहे, ज्या संकटमोचकाच्या नावानं या तालुका ओळखला जातो, या संकटमोचकाचा खरा चेहरा हा पर्दाफाश झाला पाहिजे. फक्त आरोग्याच्या नावाने जो डंका वाजवलेला आहे देशभरामध्ये, हा खरा आहे की खोटा आहे हे जनतेच्या लक्षामध्ये आलं पाहिजे. म्हणून कालची पूर्ण शासकीय रुग्णालयाची अस्वच्छता, त्याच्यासोबतच इथल्या अधिकाऱ्यांचं गैरवर्तन, अधिकाऱ्यांनी अजूनही अधिकाऱ्यांनी इथं शब्द दिला पाहिजे, भेटायला आले पाहिजे, ते आलेले नाहीयेत, अशी सगळी एकंदरीत परिस्थिती आहे. जोपर्यंत इथल्या समस्या मार्गी लागत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही, हा माझा शब्द आहे.